निर्भीड, सडेतोड, वास्तववादी व सर्वसामान्य जनतेचे हक्काचे व्यासपीठ SKP Zatka news YouTube channel सुरू करण्यात आलं आहे. तरी सर्व प्रेक्षकांनी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवण्याकरता बेल आयकॉन प्रेस करा. विजेते वेगळ्या गोष्टी करत नाहीत, तर ते प्रत्येक गोष्ट वेगळेपणाने करतात. जीवनात जर आपल्याला यशस्वी व्हायचं असेल, जे हवंय ते मिळवायचे असेल, तर शिव खेरा यांनी लिहिलेलं इंटरनॅशनल बेस्ट सेलर पुस्तक you can win याचा मराठी अनुवाद यश तुमच्या हातात हे पुस्तक सर्वांनी एकदा अवश्य वाचावे. यश तुमच्या हातात शिव खेरा यांचं हे पुस्तक एकदा नव्हे तर अनेक वेळा वाचण्यासारखे आहे. हे पुस्तक सेल्फ मोटिवेशन पुस्तक आहे. सकारात्मक दृष्टिकोनाचे महत्त्व, अयशस्वी होण्याची कारणे व यशस्वी बनण्यासाठी लागणारे नियम या पुस्तकात सांगितले आहेत. ते वाचून व आपल्या जीवनात वापरून आपण आपले जीवन सफल बनवू शकतो. या पुस्तकात लहान लहान गोष्टी, उदाहरण, सुविचार, कविता आणि प्रेरणादायी विचार दिले आहेत. कोणत्याही क्षेत्रात यश सहज साध्य गोष्ट आहे, पण त्यासाठी हवी जिद्द, जबर महत्वाकांक्षा, मेहनतीची इच्छा आणि स्वप्न पाहण्याची दूरदृष्टी. वर्तमानाच्या प्रयत्नातून आपले भविष्य आपणच घडवत असतो. आपल्या भविष्याचे शिल्पकार व्हायचे असेल तर या पुस्तकातील टिप्स तुम्हाला नक्की मदत करतील. या पुस्तकाच्या वाचनातून यशाचा व्यावहारिक आराखडा लक्षात येईल, निर्णय शक्ती वाढेल. जीवनात सर्व क्षेत्रात उत्कृष्ट हवे असेल तर त्यासाठी हे पुस्तक प्रेरणा देऊ शकेल. तुमचे यश तुम्हाला नेहमी खुणावत असते, त्याकडे जिद्दीने चालत राहणे, आलेल्या प्रसंगांना आत्मविश्वासाने सामोरे जाणे, 30 दिवसात हा यशाकडे जाण्याचा राजमार्ग आहे. या पुस्तकातील प्रेरणादायी विचार तुम्हाला खूप प्रेरित करतील. हे मराठी सुविचार तुमचे यश तुमच्या हातात देण्यासाठी तुम्हाला नक्कीच मदत करतील. त्यामुळे शिव खेरा यांचे यश तुमच्या हातात हे पुस्तक अवश्य वाचा आणि तुम्हाला हे पुस्तक कसं वाटलं ते मला कमेंटमध्ये जरूर कळवा.